हाय हॅलो नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे हळदी कुंकू स्पेशल. तर आज आम्ही हळदी कुंकू ठेवलेला आहे शुक्रवारी, म्हणजे परवा दिवशी झालं मकर संक्रांती, म्हणजे सुगडे हे होसले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काल बोरनान होतं राजवीचं आणि आज आम्ही हळदी कुंकू ठेवले. यावर्षी जरा कमीच दिवस आहेत म्हणून म्हणलं, नंतर पण काही जण म्हणतात, पण काही जण म्हणतात की नाही अगोदरच आहेत, अमावस्येच्या अगोदरच करून घेतलेलं चांगलं, त्याच्यामुळे आम्ही पण आजच ठेवलं. म्हणलं थोडीशी होईल आपली बेजारी, पण करून घेऊया आजच. तर हे सगळं आता आवरायचं, हॉल माझं चालूच आहे आवरणं आणखीन. आणि ह्या साईडला हे कर्टन लावून घेतले, ते जे होतं त्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर ते रिटर्न केलं आहे. पण हे मला वाटतं की इथं कलर एवढा मॅच होतंय का नाही की, त्याच्यामुळे हे जे आहे जिथे अगोदर होतं इकडं बेडरूमच्या तिथं तिथं तर तिथंच लावायचं. बाजूला ना काम चालू आहे त्याच्यामुळं आवाज थोडासा येत असेल तुम्हाला. आणि कालच्या व्हिडिओवरती मी जे हे नेल आर्ट दाखवले होते, सो बऱ्याच जणींनी म्हणल्या की चांगलं नाही वाटत आहे, सगळ्याच I think जवळपास सगळ्यांनाच. तर व्हिडिओमध्ये काही इफेक्ट आल्यानं वाटत असेल तुम्हाला, व्हिडिओमध्ये कलर थोडा दिसत असेल, पण हे कॅट I आहे आणि हे जे व्हाईट कलरचं केलं त्याच्यावरती एवढं व्यवस्थित दिसत नाही असं म्हणतात काही जण. पण समोर बघायला गेलं ना, मी दोनदा याच्या अगोदर केले होते, जे एक ओरिजिनल नेलवरती केले होते आणि एक केले होते असे याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, मला लक्षात पण येत नाही लवकर, एक्सटेन्शनवरती. सो एक्सटेन्शनचं हे दुसऱ्या वेळेस आहे माझं आणि मला असं समोर बघायला खूप छान वाटतं आहे. दोन वेळेस केले, हे तिसऱ्या वेळेसचे मला आवडले, समोरासमोर चांगले दिसत आहेत. हे व्हिडिओमध्ये जवळपास ते चांगले झाले नसतील, पण फिनिशिंग वगैरे खरंच तिची छान आहे. तुम्हाला जर का कोणी ब्राईड वगैरे असेल, कोणाचं लग्न असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता तिच्याकडून. असं नाही की तिने माझे करून दिले म्हणून, पण मी खरंच सांगते लिटरली की तिने छान केली होती म्हणून. बाकी मग चला आता पटापट सगळं आवरून घेतो. आणि बऱ्याच जणींचं असं होतं की घागरा काऊन नाही घातला याच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी, तर त्या दिवशी साडीच वेअर केली होती. ते घागरा म्हणजे तेवढा खाली असते ना थोडासा, ते कॅरी करणं थोडं अवघड जाते. आणि हळदी कुंकाच्या दिवशी आज पण किती बेजारी होणार आहे काय माहिती नाही. मेकअपचं पण आम्ही आमचं स्वतःच करणार आहेत. तर चला ते पण तुम्हाला बघायला भेटेल की घागरा फर्स्ट टाईम आम्ही वेअर करणार तर कसा दिसणार आहे. तर चला पटकन आवरून घेते आणि थोडंसं डेकोरेट पण करायचं ह्या साईडला, ह्या वॉलवरती इथे पूर्ण करता इथे लेकराचे बुक्स होते इथे याच्या खाली ते सगळं काढून ठेवले. आणखीन एवढा राहिलेला पसारा हे सगळं आवरायचं आहे. आणि बस हे सोफाचे कवर आहेत ना सोफ्याचे, हे चेंज केलेत आम्ही, इलास्टिकचे असतात ना खालून ते लावलेत, रेडीमेडच आणले. म्हणलं आता जेव्हा नवीन सोफा येईल त्यावेळेस बघूया, पण तोपर्यंत असं तरी लावूया, थोडं लुक चेंज होईल आणि चांगलं दिसेल म्हणून.
तर घरातलं सगळं आवरून झाले तरी पण बॅकग्राऊंडला जे डेकोरेशन करायचे ना, काईट थोडेसे लावायचे, तेच राजवीला काल बोरनाला वापरले होते तेच लावून थोडंसं डेकोरेट करायचे सिम्पलच. आणि दरवेळेसारखं ह्या वेळेस पण उशीर झाला आमचा, कधी लवकर होतच नाही. रांगोळी त्याच्यामुळे जास्त काही मोठी नाही काढणार मी, छोटीच काढणार आहे. असं नथ तिथं नथ करणार आहे फुलाची आणि नाव हां नाव टाकणार आहे हळदी कुंकू. असं दिसायली का रे रांगोळ? पूर्ण झाल्यावर दाखवते एकदा,
हा एक मोठं एक छोटं का
सगळं झाल्यावर बघ ना एकदा.
नख काढायचं मला तरी.
काय चालू आहे,
काही
कसं लावायला पण
थांबा
छान दिसायला हे कलर लय छान दिसायला है ना.
तसं का तसं अजून नाही द्या.
काहीचा कलर नाही प्रिया, तसं नाही बरं, व्यवस्थित लाव. हां तुला ते काढून ठेवलं मी, ते घाल गुन्हा नाही.
भैया कोण घालून मग ते
भैयाने काल घातला होता ना, कुठे गेला कुठे गेला? हां हे वाला भैयाने काल घातला होता, तू आज ते घाल, चल लवकर.
नाही भैया ते दुसरा चेंज केला.
तू हे घाल ना, छान दिसते ना, आमच्यासारखं दिसते ना घागरा मग. हां घाल बाबा पटकन, चल लवकर, मला रेडी करू दे तुला, मग मी रेडी होते.
पैसे
लाईट लावर, लाईट यायली चालली. तर आता रांगोळी काढून झाली आणि डेकोरेशन पण केले लेकरांनी, म्हणजे ते दोन चार काईट होते ते लावून घेतले, दुसरं काही केलं नाही आणखीन आम्ही. बाकी आता आम्ही रेडी होतो, त्याच्यानंतर भेटूया थोड्या वेळात. चल लेकराला आवरत आवरत.
आ मला नाही करायचं ते घाल.
काय झालं? हे घाल ना, काऊन? चल घाल लवकर. तर जुलमाचा रामराम केला की अशाच काही गोष्टी होतात. प्रेक्षकाच्या बाबतीत तर बऱ्याचदा असं होतं. आणि ते घागरा तिने घातला आवडीने, तेवढं परेशान नाही केलं तिने, पण इथे हेअरस्टाईलला ती थोडं परेशान करू लागली. तिला असे ओपन हेअर नव्हते पाहिजे, पोनीटेल कर म्हणत होती, म्हणून तिनं बळजबरीच हसू लागली, तिला हस म्हणलं की. आणि अशा वेळेस बहीण भावाची थोडी मोठी नोकझोक तर होतेच. त्याच्यानंतर हळदी कुंकवाची सगळी तयारी झाली होती. यावेळेस पण थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून करायचं, तर ऐन वेळेलाच आम्ही असं डिसाईड केलं की मिक्स वाणाच्या वस्तू ठेवूया द्यायला आणि अशा चिठ्ठ्या बनवूया. हे ऐन वेळेला ठरलं, कारण की ते मी ग्लास जे आणले होते ना स्टीलचे, त्या व्हिडिओवरती कमेंट आली होती की त्या स्टीलचं देण्यापेक्षा काही मेकअपचे प्रोडक्ट ठेवा म्हणून. आणि त्यावेळेस माझ्या दिमागात क्लिक झालं, म्हणजे माझ्याकडे जे अवेलेबल वस्तू आहेत ना, ज्या मी पॅकिंग खोललेले नाहीत, जे डबल डबल आलेले आहेत मला प्रमोशनसाठी, तर अशा काही गोष्टी आहेत ज्या डबल आहेत, एक एक यूजमध्ये आहेत आणि एक ठेवून दिलेले आहेत पॅकिंगवाल्या. सो त्या म्हणलं याच्यामध्ये टाकूया आपण वाणामध्ये आणि दुसऱ्या पण काही विकत आणूया. सो असं मिक्स केलं आम्ही इथे आणि अशी आयडिया केली की चिठ्ठ्या बनवूया त्याचं. लिपस्टिक, फाउंडेशन, फिक्सर हे अशा तर गोष्टी होत्याच, सिरम पण होतं आणि परत दुसरे दोन प्रोडक्ट होते, एक कॅलस रिमूव्हर होतं आणि दुसरे एक फेसचं फेस हेअर रिमूव्हर असतं ना ते एक होतं. ह्या दोन गोष्टी. सो हे सगळं ॲड केलं होतं. आणि बाकी आम्ही विकत आणलेलं क्लचर, बो, हेअर बन असतील, आरसा असेल, परत स्टीलचे पातेले, प्लेट, अशा गोष्टी आणल्या होत्या. म्हणजे एका टाईपचं थोडंसं लकी ड्रॉच म्हणा, कारण की सगळे आम्हाला तर काही ही आयडिया नव्हती आली. जेव्हा बायकांना आम्ही चिठ्ठ्या देत होतो ना, तेव्हा सगळ्याजणी म्हणत होते की लकी ड्रॉ मस्त आहे हा. सो त्याच्यामुळे हे लकी ड्रॉच म्हणू आपण याला. आणि आजचा हा हॉलचा व्ह्यू बघायला खूप छान वाटत होता, एकदम सिम्पल, अजिबात त्याच्यामध्ये गर्दा वगैरे नव्हता. तर त्याच्यानंतर आम्ही रेडी झालो.
तर अशा आम्ही रेडी झालो दोघी पण सेम घागरे. ते बऱ्याच दिवसापासून बऱ्याच जणी म्हणत होते की कुठले दाखवा म्हणून, तर फायनली बघा पूर्ण दाखव प्रिया व्यवस्थित. बरं बरं एक मिनिट.
तर ही आहे माझी आणखीन एक न्यू फ्रेंड, जी की पहिल्यांदाच आम्ही भेटतोय समोरासमोर. बऱ्याचदा आम्ही कॉलवरती मेसेजवरती बोललेलो आहोत, पण समोरासमोर आज पहिल्यांदाच भेट होते. बऱ्याचदा आमचं ठरलं की भेटूया म्हणून, पण योग आज लागला.
वाच बरं काय एकटीमध्ये सोले ग्रुप
फर्स्ट टाइम आलात ना त्या आपल्याकडे.
ते पण नाव टाकलं होतं.
हो.
Thank you. ये का निकिता सोबत
हो हो.
तर व्हिडिओ थोडा फ्लोमध्ये यावा म्हणून मी क्लिप थोड्या मागे पुढे केलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आलेल्या बायका ह्या होत्या, काही पाहुणे आहेत आणि काही माझे सबस्क्रायबर आहेत ह्या ताई. तर ह्या बाजूच्याच आहेत पण सबस्क्रायबर पण आहेत, आपले व्हिडिओ बघतात त्या.
थोडा ट्विस्ट. अरे मस्त आहे. तुम्हाला काय आलं बघ ना क्लचर. अरे हेअरबँड.
दस्ती. नाही, मी एक एक वर्ष केलं मी असं.
हो का, बरेच जण करतात ना. हां. तर नाश्त्यामध्ये इथं आम्ही साबुदाणा वडे आणि दही असं ठेवलेलं आहे. थोडंसं वेगळं वेगळं म्हणजे खाता पण आलं पाहिजे सगळ्यांना, आवडलं पण पाहिजे असं. तसं दूर घ्या ना, विचार करावा लागायला. Lucky draw.
Wow, मेकअपची आवड लिपस्टिक.
वा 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 वा, छान आली तुम्हाला.
Face wax.
हां हो का, तुम्हाला छान आली वस्तू, मोठी वस्तू आली तुम्हाला.
आपल्याला सगळ्यांना मेकअप लिस्ट.
चांगलं. तुम्हाला काय आलं? त्याचा यूज करा, तुम्हाला कसं करायचं तर.
याचा होतो बरोबर.
याचा होतो.
लक्षच नाही बोलत बोलत बाजूला.
तर मागच्या वर्षीचं जे हळदी कुंकू होतं ते याच्यापेक्षा छान झालं होतं, एकदम एंटरटेनिंग. कारण की त्याच्यामध्ये ना आम्ही दे देण्यासाठी वस्तू एकच ठेवली होती, पण चीट बनवल्या होत्या ज्याच्यामध्ये ना आम्ही डान्स, उखाणे, परत कोणाला काही गाणे असे काही येत असेल तशा चिठ्ठ्या बनवून टाकल्या होत्या. आणि जी ज्याला ज्याला चिठ्ठी लागेल सो तसं त्यांनी करायचं. त्यावेळेस खूप जास्त एंटरटेन झालं होतं. ह्यावेळेस पण छान झालं हे सगळं, आवडलं सगळ्यांनाच आणि आम्हाला सुद्धा आवडलं हे असं.
हं. कोणांना आलं? यांना आलं का?
चिठ्ठ्या कोणी लिहिल्या?
Strobe cream.
ताई त्याच्या त्याच्या याच्यानुसार चालले बरं का सगळ्यांना. हे करा म्हणतात
खोललं होतं ना, संपलं. Flex gel. खूप लक्की आहे तुम्ही सगळ्या. हो, ह्यांची राहिली का? पातेल.
कुंकू लावायचं राहिलं होतं ना. काय झालं ते चिट्ट्या आरशाच्या टाकल्याच नाही, विसरले. म्हणलं लास्ट पर्यंत आणखी आरसे संपलेच नाही, चिट्टी टाकलेच नाही ते. असं झालं ते. उखाणे घ्या एक एक.
राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती केवळ, ज्ञानेश्वरचं नाव घेते सुहासनीजवळ.
देवाचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, अनिल रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
रुसलेले राधेला कृष्ण म्हणते हा विश्वंभरा पडल्याचं नाव घेते मैत्रीसाठी खास.
लंबी लंबी चोटी, खुले खुले बाल, सोनू के हाथ में गुलाब का फूल.
सोने की सायकल चांदी की सीट, चलो लखन डबल सीट.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, निलेशरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
सहज गेले बाहेर, नजर गेली आकाशात, माणिकरावांचा चेहरा भारताच्या नकाशात.
पाठीमागच्या कॉलनीत कासारणीचे घर. सासूबाई म्हणतात बांगड्या भर, जाऊबाई म्हणतात थोड्याच भर, सचिनराव म्हणतात काय भरायचे ते भर, माझ्या जीवावर ऐश कर.
छोट छोट म्हणतात ना सगळे. हा हा बाय बाय. चला आता बस करू आता, झालं.
मला आली फाउंडेशन.
फाउंडेशन आलं का? दोनच चिट्ट्या राहिल्या असताना आता तर फाउंडेशन येणारच ना.
फाउंडेशन
चला झालं आता, आता काही येणार नाहीत I think, झाले असतील जवळपास सगळ्याच, कारण की जेवढ्या वस्तू आणल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या संपल्या आहेत. थोडंसं प्लेट प्लेट हे राहिल्यात, पातेलं हे जेवढ्या चिट्ट्या केल्या ना तेवढं सगळं संपलं, फक्त एक फाउंडेशन आणि एक पातेलं राहिलं, सगळं संपलं.
आणि आरसा.
आरसा एक राहिला. हां, चारच वस्तू राहिल्यात बस. नाश्त्याचं तर एकदम ॲक्युरेट झाला, आपल्याला चव घ्यायला भेटली नाही.
तर अशाच लुकमध्ये आता माझा स्वयंपाक चालू आहे, कारण की नऊ वाजेपर्यंत हे सगळा कार्यक्रम चालला. सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत नॉनस्टॉप बायका चालूच होत्या, मध्ये काही ब्रेक वगैरे लागलाच नाही, त्याच्यामुळे स्वयंपाक पण राहिला होता. तर आता नऊ वाजता आवरलं सगळं, नऊ वाजेपर्यंत आता लगेच भाकरी आणि चपात्या करून घेतल्या अशाच अवतारामध्ये, कारण की आमचे फोटो राहिलेत आणखीन काढायचे, म्हणून मग मी काही चेंज केलं नाही, कारण की आमचा नेमकाच मेकअप झाला की लगेच बायका यायला चालू झाल्या होत्या. पल्लवीचे आणि माझे सिंगल सिंगल फोटो, दोघीच्या सोबत फोटो, असं काहीच काढलं नाही आम्ही. तर आता काढायचे, त्याच्यामुळे असंच ठेवलं आहे. अगोदर स्वयंपाक करून घेते म्हणलं आणि नंतर मग आम्ही फोटो काढू. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.